आणि बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहणार आहोत ब्रेकिंग हंड्रेड न्यूज. मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी. एच एम पी व्ही विषाणू प्रकरणी राज्यात तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे बैठक घेणार आहेत. येत्या गुरुवारी आरोग्य विभागाची बैठक होणार आहे. विषाणूबाबत आणि त्याच्या तीव्रतेबाबत चर्चा केली जाणार आहे. सर्वसामान्यांमध्ये कुठलाही गोंधळ उडू नये यासाठी नेमक्या कोणत्या बाबी अधोरेखित करणं गरजेचं आहे याबद्दल चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे एच एम पी व्ही या विषाणूचं भारतात आगमन झालेलं आहे. भारतात बेंगळुरू या ठिकाणी आठ महिन्याच्या एका बाळाला या विषाणूची लागण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मात्र एका प्रायव्हेट रुग्णालयानं ही टेस्ट केल्याची सुद्धा माहिती समोर येते. या संदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडेल. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर एच एम पी व्ही या रोगाचा प्रसार चीनमध्ये वेगाने होत आहे आणि यासाठी चीनमध्ये आणीबाणी संदर्भातली परिस्थिती जाहीर झालेली आहे. अशा परिस्थितीत या रोगाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये होऊ नये आणि झाला तर त्यासाठी काय उपाययोजना असणार आहे, लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम या आजाराच्या बाबतीत असू नये यासाठी एक आरोग्य विभागाची महत्त्वाची बैठक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे आणि आरोग्य विभागाचे सगळे जे अधिकारी असणार आहे हे गुरुवारी या बैठकीला उपस्थित राहील आणि एक धोरण आरोग्य विभागाच्या माध्यमातून या सगळ्या संदर्भात जाहीर केलं जाईल, आखलं जाईल आणि लोकांमध्ये संभ्रम होऊ नये, या रोगाचा नेमका उपचार कसा करण्यात येईल, त्यासोबतच काय खबरदारी या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास करण्यात करावा यासाठीची ही बैठक असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. महत्त्वाची बैठक पार पडेल आणि या बैठकीत अनेक महत्त्वाच्या बाबी आणि त्या संदर्भातली रूपरेषा ही सर्वसामान्यांसाठी स्पष्ट होईल.